नागाला माणूस घाबरत होता आणि या भीतीमधनं सुरुवातीच्या काळातल्या देवतांची निर्मिती झालेली आहे. ही शिल्पकृती आपण व्यवस्थित बघितली तर आपल्याला असं लक्षात येईल, बूट स्पष्टपणे पाहायला मिळतात. हा प्रभाव हा इराणी प्रभाव आहे. तर वरुणाचा संदर्भ हा नीतिनियमांचं पालन करणारी देवता म्हणून देखील येतो. त्याच्या हातामध्ये पाश असतो आणि हा पाश नीतिनियमांचं पालन करण्यासाठी वरुण देवता वापरते. आणि त्याच्याशिवाय या जंगल देवतेच्या अंगावर आपल्याला वेगवेगळे प्राणी, वेगवेगळे कीटक, पक्षी यांचं अंकन जे आहे ते आपल्याला केलेलं दिसतंय. नमस्कार, मी विनायक परब घेऊन आलोय loksatta.com gosht mumbaichi पर्व दुसरे. गेल्या तीन भागांमध्ये आपण प्रत्यक्ष मुंबईमध्ये सुरू असलेलं आत्ताचं एक खूप महत्त्वाचं प्रदर्शन, खरं तर मला असं वाटतं की जागतिक दृष्टीने देखील खूप महत्त्वाचं असं प्रदर्शन, ते समजून घेण्याचा प्रयत्न केला. या सर्व शिल्पकृती ज्या जगभरातल्या वेगवेगळ्या प्राचीन संस्कृतींमधनं आल्यात त्यांचं आणि भारताचं नेमकं नातं काय आहे हे आपण याच मुंबईमध्ये समजून घेतलं. आपल्याला या सर्व भागांमध्ये अभ्यास करताना आणि पाहताना असं लक्षात आलं की जगभरातल्या सर्व प्राचीन संस्कृती त्यांनी निसर्गाची देवता म्हणून पूजा केलेली होती. कारणं कदाचित वेगवेगळी असू शकतात. म्हणजे कधी एखादा पूर आला आहे आणि म्हणून माणूस घाबरून गेलाय, एखादी रोगराईची साथ पसरली आहे आणि म्हणून माणूस घाबरून गेलाय. याशिवाय कधीतरी असंही झालेलं असेल की दुष्काळ पडलाय आणि त्याला असं लक्षात आलंय की निसर्ग हाच सर्वश्रेष्ठ आहे, त्याने समजा जर का आपल्याला मदत केली नाही तर मात्र आपल्यासाठी ती अडचण असणार आहे. कदाचित ही काही वेगवेगळी किंवा याही पेक्षा याही पलीकडची कारणं असू शकतील की त्याच्यामुळे आपल्याला जगभरातल्या सर्व प्राचीन संस्कृतींमध्ये निसर्ग पूजन झालेलं दिसतं. आजच्या या भागामध्ये आपण भारतामधल्या परंपरा ज्या आहेत निसर्ग पूजनाच्या या प्राचीन शिल्पकृती प्रदर्शनाच्या निमित्ताने समजून घेणार आहोत. सुरुवातीच्या काळामध्ये ज्या देवता आल्या त्या सर्वच्या सर्व या निसर्ग देवता होत्या. आपण पाहताय की माझ्या बाजूला आता एक शिल्पकृती आहे. या शिल्पकृतीला नागक्कल असं म्हणतात आणि ही कर्नाटकामधनं इथे आलेली शिल्पकृती आहे. एक जोडपं आहे आणि नागधारी म्हणजे त्यांनी नाग धारण केलेला आहे, याला नागक्कल असं म्हणतात. आपल्याकडे आपण समजा जर का वेगवेगळ्या गावांमधनं गेलो तर आपल्याला असं लक्षात येतं की अशा प्रकारे नागाचं युगुल किंवा सर्पाचं युगुल त्याची पूजा करण्याची प्रथा संपूर्ण भारतभरामध्ये आहे. म्हणजे तुम्ही अगदी दक्षिणेमध्ये जा, तुम्ही उत्तरेमध्ये जा, मध्य भारतात जा, अगदी महाराष्ट्रामध्ये राहा किंवा अगदी ईशान्य भारतामध्ये जा, आपल्याला सर्वत्र सगळीकडे सापाचं पूजन किंवा नागाचं पूजन, नागाच्या युगुलाचं पूजन हे झालेलं दिसतं. मानसशास्त्र असं सांगतं किंवा अनेकदा आपण ज्या वेळेला मानसशास्त्रज्ञांशी चर्चा करतो त्यावेळेला ते असं सांगतात की सुरुवातीच्या काळामध्ये संपूर्ण मानवी कालखंड जो आहे याच्यामध्ये ज्या देवता आल्या त्या कदाचित भीतीमधनं आलेल्या आहेत. म्हणजे सापाला माणूस कदाचित घाबरत होता, नागाला माणूस घाबरत होता आणि या भीतीमधनं अनेकदा या देवतांची, सुरुवातीच्या काळातल्या देवतांची निर्मिती झालेली आहे. कदाचित त्याचं मूळ हे या भीतीमध्ये असावं. काहीही असलं, कारण कोणतंही असलं तरीही हे मात्र आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळतं की या सर्व देवतांच्या प्राबल्यामध्ये नाग आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर दिसतो. हे जे नाग आहेत किंवा साप आहेत हे कशाचं प्रतीक म्हणून येतात? आपण थोडासा तत्वज्ञानाचा धांडोळा घेतला, वेगवेगळे धर्म आहेत, वेगवेगळे पंथ आहेत, यांच्या तत्वज्ञानाचा धांडोळा घेतला तर आपल्याला असं लक्षात येतं की यांची तुलना जी आहे ती प्रजनन क्षमतेशी केली जाते. म्हणजे प्रजननाचे देव म्हणून नागाची पूजा आपल्याला संपूर्ण भारतभर होताना दिसते. अगदी हे कशाला, आपल्याला तर हेही माहिती आहे की नागपंचमीचा सण हा संपूर्ण भारतभरामध्ये साजरा होतो. तर इजिप्तमध्ये वॅजेट नावाची देवता येते आणि या देवतेचं शीर्ष हे नागाचं शीर्ष आहे. आणि ही देवता काय करते तर ही देवता राजा आणि प्रसूतीच्या काळामध्ये ती जी प्रसूत होणारी स्त्री असते तिला संरक्षण देण्याचं काम ही देवता करते. फक्त हेच नाहीये तर ग्रीक संस्कृतीमध्ये देखील आपल्याला अशा प्रकारे नागांचं चित्रण झालेलं दिसतं. तिथे थोडंसं वेगळेपण काय आहे तर प्रजननाबरोबर बुद्धिचातुर्य याची देखील देवता म्हणून तिच्याकडे पाहिलं जातं. आपण आत्ताच बघितलं की साप किंवा नाग त्यांना देवतेचं रूप मिळालं. दुसरं आणखीन काय एक महत्त्वाचं रूप माणसाने पाहिलं तर ते होतं सूर्याचं, जे थेट निसर्गाचं दृश्य रूप म्हणून त्याला पाहता येत होतं. त्यामुळे सूर्य देवता देखील जगभरातल्या वेगवेगळ्या संस्कृतींमध्ये अस्तित्वात आलेली दिसते. आता माझ्या पाठच्या बाजूला आपण पाहताय की ही शिल्पकृती ही सूर्याची शिल्पकृती आहे आणि ही गुजरातहून इथे आलेली आहे. ही शिल्पकृती आपण व्यवस्थित बघितली तर आपल्याला असं लक्षात येईल की याच्यावर थोडासा इराणी प्रभाव आहे. साधारणपणे भारतामध्ये कोणत्याही देवतेचं अंकन केलं जात असताना त्याच्या पायामध्ये जोडे किंवा बूट आपल्याला दिसत नाहीत, पण ही जी सूर्यदेवाची प्रतिमा आहे याच्यामध्ये मात्र आपल्याला बूट स्पष्टपणे पाहायला मिळतात. हा प्रभाव हा इराणी प्रभाव आहे. याशिवाय आपल्याला काय दिसतंय तर याच्या सूर्यदेवतेच्या दोन्ही बाजूला त्याच्या दोन पत्नी आहेत आणि एका बाजूला दंडी आहे आणि एका बाजूला त्याच्या पिंगल आहे. हा पिंगल जो आहे हा पापपुण्याचं लेखाजोखा ठेवण्याचं काम करतो आणि दंडी हा दंड करण्याचं काम करत असतो. तर अशा प्रकारचं हे चित्रण आहे. याशिवाय सूर्यदेवतेच्या हातामध्ये आपल्याला पूर्णपणे उमललेली कमळं देखील पाहता येतात. वरचं शिरोभूषण आहे आणि हे शिरोभूषण देखील आपल्याला तसं असं लक्षात येईल की थोडासा ग्रीक प्रभाव या शिरोभूषणावर देखील आहे. तर अशा प्रकारची ही सूर्यदेवता जी आहे ही आपल्याकडे अस्तित्वात आलेली दिसते. अशाच प्रकारची देवता आपल्याला इजिप्तच्या प्राचीन संस्कृतीमध्ये देखील अस्तित्वात आलेली दिसते. या देवतेचं नाव आहे आमुनरा आणि ही देवता ही खास करून सूर्य आणि वायू या दोन्हीची एकत्र देवता म्हणून सर्वत्र पूजली जाते. आता ही जी आमुनरा आहे याचा संदर्भ आपण यापूर्वी पण पाहिला होता आणि तो म्हणजे सेखमेत देवता. ही जी सेखमेत देवता आपण इजिप्तमधली यापूर्वीच्या एका भागामध्ये समजून घेतली ती या आमुनराचीच मुलगी मानली जाते. त्यामुळे आपल्याला असं लक्षात येईल की जगातल्या या ज्या सर्व प्राचीन संस्कृती आहेत, मग तिथे ग्रीक संस्कृती असेल, रोमन संस्कृती असेल, तिथे तर राजासाठी संरक्षक देवता म्हणून तिसऱ्या शतकामध्ये आपल्याला सूर्यदेवतेचं चित्रण झालेलं दिसतं. थोडक्यात काय तर जगभरातल्या वेगवेगळ्या प्राचीन संस्कृतीमधला माणूस साधारणपणे सारखाच समांतर जाणारा विचार करत असतो. वरुण ही भारतातील सर्वात प्राचीन देवतांपैकी एक महत्त्वाची देवता मानली जाते. अगदी उल्लेख करायचा तर ऋग्वेदामध्ये वरुण देवतेचा उल्लेख आढळतो आणि हा वरुण देवतेचा सर्वात प्राचीन असा उल्लेख आहे. ही आकाशाची देवता आहे आणि आकाशाची शासक आहे असं मानलं जातं. पण फक्त तेवढंच नाहीये तर वरुणाचा संदर्भ हा नीतिनियमांचं पालन करणारी देवता म्हणून देखील येतो. त्याच्या हातामध्ये पाश असतो आणि हा पाश नीतिनियमांचं पालन करण्यासाठी वरुण देवता वापरते असं म्हटलं जातं. माझ्या मागच्या बाजूला आपण पाहताय ही वरुण देवतेची शिल्पकृती आहे आणि ही कर्नाटकामधनं इथे आलेली आहे याच मुंबईमध्ये. व्यवस्थित पाहिलं तर आपल्याला असं लक्षात येईल की एका बाजूला वरुण आहे आणि दुसऱ्या बाजूला त्याची पत्नी जी वरुणी म्हटलं जातं तर ती आहे. अगदी त्याच्या खालच्या बाजूला मकरावर तो आरूढ झालेला आहे. मकुर ही दंतकथांमधनं मायथॉलॉजीमधनं आलेली ही अशी देवता नाही म्हणता येणार, पण मकराचं चित्रण हे अशा प्रकारे मायथॉलॉजीमध्ये आपल्याला आलेलं दिसतं. तर मकर हे या वरुणाचं वाहन मानलं जातं. अशा प्रकारचं चित्रण आपल्याकडे भारतभरामध्ये वरुणाच्या संदर्भात केलेलं दिसतं आणि सर्वात प्राचीन देवता म्हणून वरुणाचा उल्लेख येतो. वरुणाप्रमाणेच या देवतेचं चित्रण किंवा अशा प्रकारचं साधर्म्य असलेल्या देवतेचं चित्रण हे आपल्याला जगभरातल्या वेगवेगळ्या संस्कृतींमध्ये झालेलं दिसतं. झोराष्ट्रीयन देवता आहे अहुर माझदा, तर हिचं चित्रण हे अशाच प्रकारे वरुण देवतेशी साधर्म्य सांगणारं आहे. ग्रीसमध्ये पोसायडन हा समुद्राचा देव मानला जातो. नेपच्यून ही देवता ही गोड्या पाण्याची देवता म्हणून जगभर प्रसिद्ध आहे. तर हे असं वेगवेगळं चित्रण आहे. आता एक सगळ्यात महत्त्वाचा संदर्भ जो थेट या महाराष्ट्राशी संबंधित आहे तो म्हणजे जो ग्रीक देव आहे पोसायडन, याची छोटीशी शिल्पकृती ही आपल्याला कोल्हापूरला ब्रह्मगिरीच्या उत्खननामध्ये सापडली होती. याचा अर्थ काय तर वेगवेगळ्या संस्कृतींचं आदानप्रदान हे एकमेकांशी त्या काळामध्ये होत होतं आणि साधारणपणे एकाच कालखंडात जन्माला आलेला माणूस हा सारखेपणानेच विचार करत होता. निसर्गाची पूजा ही माणसाने फक्त प्राचीन कालखंडातच केली का? म्हणजे अगदी इसवी सन पूर्व 2500, इसवी सन पूर्व 3000, आणि मग आत्ता माणूस काय करतोय 21व्या शतकात? 21व्या शतकात देखील ही निसर्गाची पूजा ही सुरूच आहे का? तर आपल्याला त्याचं उत्तर हो असंच येतं. माझ्या मागच्या बाजूला आपण एक शिल्पकृती पाहत आहे. ही सुरेश वाघमारे यांची शिल्पकृती आहे. ही अगदी आत्ताची म्हणजे समकालीन अशी शिल्पकृती आहे आणि ही जंगलाची देवता त्याचं प्रतिनिधित्व करते. ही जंगलाची देवता ही जर का आपण व्यवस्थित पाहिली तर आपल्याला असं लक्षात येईल की झाडं, फुलं, पानं, वेली यांनी ही नटलेली आहे आणि त्याच्याशिवाय या जंगल देवतेच्या अंगावर म्हणजे दोन्ही ज्या देवता आहेत स्त्री आणि पुरुष, या दोन्हींच्या अंगांवर आपल्याला वेगवेगळे प्राणी, वेगवेगळे कीटक, पक्षी यांचं अंकन जे आहे ते आपल्याला केलेलं दिसतंय. जंगलाची देवता ही तर अगदी फार आधीपासून आहे. म्हणजे अगदी आपल्याला आठवत असेल तर बालपणी आपल्याला ज्या गोष्टी सांगितल्या जातात त्या गोष्टींमध्ये देखील आपल्याला एक जंगलाची देवता किंवा जंगलाची राणी किंवा जंगलाची देवता ही आपल्याला तिथे येताना दिसते. ह्या जंगल देवतेचं महत्त्व हे तेव्हापासून हे आत्तापर्यंत कायम राहिलेलं आहे. तर जंगल हे आपल्याला फळं, फुलं, पाणी सगळं काही देतं. माणसाचं आयुष्य हे जंगलावर अवलंबून आहे आणि म्हणून जंगलाचं महत्त्व जोपर्यंत अबाधित राहणार आहे तोपर्यंत ही जंगलाची देवता देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्र हो, गोष्ट मुंबईचीच्या या भागामध्ये आपण निसर्ग देवता कधी कशा अस्तित्वात आल्या ते समजून घेतलं, त्यांचं अंकन कोणत्या प्रकारे केलं जातं आणि त्यांचे वेगवेगळे संदर्भ काय आहेत, त्यांची वैशिष्ट्य काय आहेत हे देखील समजून घेतलं. फक्त तेवढंच नाही तर या प्राचीन शिल्पकृती प्रदर्शनाच्या निमित्ताने जगभरामध्ये म्हणजे फक्त भारतातच नाही तर जगभरामध्ये या सर्व निसर्ग देवता आपल्याला कोणत्या रूपामध्ये कशा पद्धतीने पाहायला मिळतात आणि त्यांची पूजा अर्चा कशा पद्धतीने केली जाते हे देखील आपण समजून घेतलं. गोष्ट मुंबईचीच्या पुढच्या भागामध्ये आपण आणखीन थोडंसं पुढच्या टप्प्यामध्ये जाणार आहोत. तोपर्यंत गोष्ट मुंबईचीचे यापूर्वीचे सर्व भाग अवश्य पहा. Loksatta live YouTube channel subscribe करायला विसरू नका. फक्त तेवढंच नाही तर पहा, लाईक करा आणि शेअर देखील करा.